पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की खूप टेन्शन येतं, खूप पसारा होईल आणि त्यात एखाद दुसरा मेनू जास्तीचा करायचा म्हटलं की मग एवढा स्वयंपाक वेळेत होईल का नाही असं वाटतं. तर मग आज आपण स्टेप बाय स्टेप पुरणपोळीचा स्वयंपाक कसा करायचा ते पाहूया. इथे मी एक पेला तांदूळ घेतले, ते स्वच्छ धुवून त्यात चवीपुरतं मीठ घालून ते शिजायला ठेवणार आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत. आता यात पाणी ओतायचं. तांदळाच्या वरती एक 4 बोटे पाणी, चवीपुरते मीठ, एक ग्लास पाणी ओतायचं. त्यात असं पातेलं ठेवायचं, त्याच्यावरती प्लेट, कुकर लावायचं. एक 15 मिनटं वाफ द्यायची. 3 शिट्ट्यात भात शिजतो. मध्यम गॅस करून 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. भात शिजलेला आहे, तोपर्यंत आपण बटाटे शिजत ठेवूया. एक ग्लासभर पाणी ओतायचं. माझा कुकर लहान आहे त्यामुळं 2-2 डबे बसत नाहीत. बटाटे ठेवायचे, चिमूटभर मीठ टाकायचं, थोडंसं पाणी ओतायचं, झाकण लावून मंद आचेवर एक 3 शिट्ट्या याला आपण काढून घ्यायच्या. बटाटे शिजलेत तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. त्यासाठी मी काय असं मोजून घेतलेलं नाही, जेवढ्या आपल्याला पोळ्या करायच्या तेवढ्याच अंदाजे घ्यायचं पीठ. त्यात थोडीशी हळद टाकायची, चवीपुरतं मीठ आणि कणिक मळून घ्यायची. कणिक ही अशी घट्टच मळायची आणि फक्त याच्यावर तेल ओतायचं आणि वरवंट्यानं असं चेचायचं. थोडंसं पाणी थोडंसं तेल असं करत करत याला अशीच कणिक वरवंट्याने चेचून घ्यायची, म्हणजे पोळ्या एकदम छान येतात. अजिबात तास तास 2-2 तास भिजत ठेवायची काही गरज नाही, एकदम पोळी एकदम छान येते. वरवंट्याने चेचून चेचून कणिक किती छान झाली, अशी लांबली पाहिजे आणि अशी त्याची कणकेची चुंबळ झाली पाहिजे. ह्याच्या पोळ्या एकदम छान येतात. पुरण झालंय, पीठ मुरतंय, तोपर्यंत आपण सांडगे पापड भाजून घेऊया. सांडगे पापड तळून झालेत. आता आपण बटाट्याची भाजी करून घेऊया. पापड सांडगे तळून झालेत. गॅस चालू केलाय, कढई तापले, तेल टाकले बटाट्याच्या भाजीला. त्यात थोडीशी मोहरी तडतडू द्यायची, थोडेसे जिरे, भरपूर कांदा, कढीपत्त्याची 4 पाने, मीठ जास्त टाकायचं आणि कांद्यातच, म्हणजे कांदा पटकन शिजतो. कांदा भाजलाय, आता मिरची टाकायची. मिरची शेवट टाकायची कारण म्हणजे करपते, त्यामुळे मिरची वेळानं टाकली. थोडीशी हळद, बटाट्याचे तुकडे, कांद्यात थोडंसं मीठ टाकलेलं, आता थोडंसं मीठ टाकते बटाट्याच्या भाजीत. चवीपुरतं मीठ, भरपूर सारी कोथिंबीर. आता बटाट्याची भाजी झाली, आता कटाची आमटी करून घेऊया. एक मिनिटभर असंच ठेवायचं. आता कटाची आमटी करून घेऊया. तेल तापलंय, मोहरी मोहरी तडतडली की जिरे, लसूण, कढीपत्ता, लसूण भाजलाय. आता कटाच्या आमटीचा मसाला, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर, जिरे. मसाला भाजलाय, थोडीशी हळद टाकायची, कोल्हापुरी लाल तिखट आपल्या सोयीनुसार. कटाच्या आमटीसाठी काढलेले येळवणी. आपल्याला कटाची आमटी जेवढी पाहिजे तेवढी आपण त्यात पाणी ॲड करू शकतो, पण पाणी शक्यतो उकळून घ्यायचं. आता हे मी उकळूनच घेतलेलं आहे पाणी. चवीपुरतं मीठ, भरपूर कोथिंबीर, एक उकळी काढून घ्यायची. रात्री मी थोडीशी डाळ यात वाटून घेतली आहे, ती मिक्स करायची म्हणजे आमटी मिळून येते कटाची. सगळा स्वयंपाक झाला आहे पोळीचा, आता फक्त लास्ट पोळी राहिली आहे. लहानसा उंडा घ्यायचा, असं खोलगट करायचं, असं अंगठ्याने असं प्रेस करायचं.
नंतर ह्याच्या कडा अशा जुळवून घ्यायच्या. पिठात घोळवून घ्यायचं आणि पातळसर पोळी लाटायची. गॅस चालू केलाय, तवा तापलाय, थोडंसं तेल टाकायचं तव्यावर आणि पोळी भाजून घ्यायची. पोळीच्या कडेपर्यंत पुरण पसरलेलं आहे. अशा फोड्या फोड्या यायला लागलं की पोळी पलटवायची. तेल लावायचं. तेल तूप दोन्ही काही पण लावा, काय हरकत नाही. टमटमीत पुरणपोळी. कणिका वरवंट्याने चेचल्यामुळे इतकी छान पोळी आली. पुरणाचा स्वयंपाक तयार. पहिल्यांदा मीठ, भात, दूध, त्यात थोडंसं तूप टाकलंय, कटाची आमटी, गुळाची गुळवणी, बटाटे भाजी, पुरणपोळी, कुरवड्या. पुरणपोळीचा स्वयंपाक तयार.